जय हरी. एकादश स्कंद भाग 78. आज आपण चौथ्या अध्यायाला सुरुवात करतोय. गेल्या अध्यायामध्ये म्हणजे तिसऱ्या अध्यायामध्ये नाथांनी भक्तीची वेदांतिक भूमिका वर्णन करून आपल्याला सांगितली. शुद्ध परमात्मा स्वरूप कसं आहे, त्यामध्ये माया कशी उत्पन्न होते, मायेचं प्रधान लक्षण कोणतं, ही माया भक्तांना कशी अडवते, भक्त तिच्यावर कसा विजय मिळवतात आणि साक्षात्कार झाला म्हणजे भक्ताला कोणत्या प्रकारचा अनुभव येतो, या सगळ्या सगळ्या प्रश्नांचं सविस्तर उत्तर नाथांनी आपल्याला तिसऱ्या अध्यायात दिलं. आता या अध्यायामध्ये म्हणजे चौथ्या अध्यायामध्ये भगवंताच्या अवतारांचं ते वर्णन करतात. रामकृष्णादिक अवतार हेच तेवढे अवतार असा सामान्य समज आहे, तो खरा नाही. मोठे अवतार अवतार आहेतच, पण प्रत्येक भक्तागणिक भगवंताचा अवतार होत असतो. भक्त जेव्हा भगवंताकडे वाटचाल करू लागतो त्यावेळी दृश्य निर्माण करणारी शक्ती त्याला दृश्यामध्येच गुंतवून ठेवण्याचा कसून प्रयत्न करते. इतर साधनांची मदत घेऊन भगवंताकडे पोहोचू पाहणारे बहुतेक सगळे साधक या शक्तीच्या खेळाला बळी पडतात आणि आपल्या मार्गापासून ढळतात. एकटा भक्त मात्र भगवंताच्या शरणागतीच्या सामर्थ्यावर सगळे मोह बाजूला सारून आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतो. एकदा काय झालं होतं, एका राज्यातील राजा राणीला अपत्य नव्हतं. मग आता राज्यावर कुणाला तरी बसवायचं, कुणाच्या तरी हाती राजकारभार दिला गेला पाहिजे. त्यांनी आपल्या पूर्ण राज्यामध्ये दवंडी पेटवली की उद्या सगळ्यांनी राजवाड्यामध्ये यायचं. आणि काय केलं होतं तर आधी 7 महाल पुढचे, म्हणजे 7 हॉल आपल्यासाठी लक्षात येण्यासाठी 7 हॉल होते आणि 7 हॉलमधून पार करत करत 8व्या हॉलमध्ये राजा आणि राणी बसलेले होते. तिथपर्यंत जो कोणी जाईल त्याला राजा बक्षीस देणार आहे असं सांगितलं. आता पहिल्या हॉलमध्ये लोक आले तर तिथे काही खाद्यपदार्थ होते. ज्यांनी आत्तापर्यंत कधी इतके छान खाद्यपदार्थ बघितलेच नाही, काही जण तिथे अडकले, काही जण तिथून पुढे निघाले. तर दुसऱ्या नंबरच्या हॉलमध्ये तांबं ठेवलेलं होतं. त्यांना वाटलं बापरे, तांबं किती महाग झालेलं आहे. हे उचलते उचलते उचलत्या वस्तू उचलण्यामध्ये काही लोक तिथे राहिल्या गेले.
तिसऱ्या हॉलमध्ये होतं पितळ, पितळेची भांडी. अरे बापरे, हे पण आहे, असं पण आहे, ते पण आहे. जे तांब्याचे भांडे उचलून उरलेले लोक ते पितळच्या भांड्यापर्यंत आले, म्हणजे तिसऱ्या हॉलमध्ये आले. त्यातही काही जण पितळाचे भांडे गोळा करता करता काही जण उरल्या गेले, ते पुढे आले चौथ्या हॉलमध्ये, जिथे की चांदी होती. चांदी बघता बघता पुढे आले आणि पुढे आले तर पाचव्या हॉलमध्ये होते वस्त्र. लोकांना वाटलं, बा इतके छान वस्त्र आहेत. आता पाचव्या हॉलमध्ये म्हणजे चौथ्या हॉलमधून उरलेले लोक ते पाचव्या हॉलमध्ये आले आणि ते वस्त्र घेण्यामध्ये गुंतून गेले. पाचव्या हॉलमधले काही लोक हे शिल्लक राहिलेले आता सहाव्या हॉलमध्ये आले. तर सहाव्या हॉलमध्ये होते सोनं. ते सोनं घेण्यामध्ये काही लोक गुंग झाले आणि त्यातले तुरळक कुणीतरी सातव्या हॉलपर्यंत आले. तर सातव्या हॉलमध्ये होते हिरे आणि ते हिरे गोळा करेपर्यंत राजा आणि राणीने दिलेली जी मुदत होती वेळेची, ती मुदत संपली आणि त्या सगळ्यांमध्ये फक्त एक मुलगी जी पहिल्याही हॉलमधून इकडे तिकडे न बघता दुसऱ्या हॉलमध्येही लक्ष दिलं नाही, थेट ती राजा राणीपर्यंत येऊन उभी राहिली, त्यांना स्पर्श केला आणि तिला राजा राणी भेटले. म्हणजे आता पुढची वारसदार कोण, तर तीच राहणार. पण हे जे आधीचे लोक होते ना सगळे, ते या 7 हॉलमधून येता येता त्यांच्या हे लक्षात आलं नाही की आपल्याला राजाकडून काहीतरी मोठं बक्षीस मिळणार आहे, कारण ते मोहामध्ये अडकले आणि या मोहापायी ते राज्य गमावून बसले. म्हणजे राज्य कारभार त्यांना मिळाला असता, राजाचं स्थान त्यांना मिळालेलं असलं असतं, पण ते सगळं गमावून बसले. पण ती जी मुलगी होती, म्हणजेच याप्रमाणे एकटा भक्त हा मात्र भगवंताच्या शरणांगतीच्या सामर्थ्यावर सगळ्या मोहांना बाजूला सारून आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतो. जशी ती मुलगी पोहोचली आणि पूर्ण राज्य तिच्या हाती सोपवता आलं, त्याचप्रमाणे दृश्य जगाचं ज्ञान जितकं वाढत जाईल तितकी देहबुद्धी वाढेल आणि देहबुद्धी जितकी वाढेल तितका मनुष्य भोगासक्त बनून स्वार्थी होईल. हे नाथ महाराजांनी या अध्यायाच्या शेवटी दाखवून दिलेलं आहे. चौथ्या अध्यायाच्या सुरुवातीला अर्थातच त्यांनी सद्गुरू जनार्दन स्वामींना वंदन केलेलं आहे.
व्यवहारात पतीपत्नींमध्ये मनानं अभेद असतो असं म्हणतात, तसं असणं हे खऱ्या प्रेमाचं लक्षण आहे. प्रत्यक्ष जगात एकमेकात असा अभेद असणारी जोडपी किती असतात कुणास ठाऊक, पण नाथांचं मन मात्र श्री जनार्दन स्वामींनी संपूर्णपणे भरून गेलेलं होतं. त्यांच्या सगळ्या काही क्रिया, त्यांचे सगळे विचार, त्यांच्या सगळ्या वासना, सगळ्या भावना या जनार्दन स्वामींनी इतक्या व्यापल्या होत्या की स्वतःच्या देहात आपण राहत नसून तेच राहत आहेत असं त्यांना वाटू लागलं. आपल्या प्रेमवस्तूशी इतकं तादात्म्य फक्त गोपींच्याच चरित्रात आढळतं, इतरत्र कुणातही नाही. म्हणून भगवंतावर किंवा कोणाही व्यक्तीवर प्रेम करण्यास ज्याला शिकायचं असेल ना, त्यानं या अध्यायाचं नमन पुन्हा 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 अभ्यासावं. नाथ महाराज आपल्या सद्गुरूंबद्दल म्हणतात, हे ओंकार रूप श्री गुरु, तुम्ही कल्याणाचे कल्याण आहात, तुम्हाला माझं नमन असो. नमस्कार केल्यानं जीवाचा जीवपणा उरत नाही, मग तिथे देहभाव हा देखील सापडत नाही. जीवाचा जीव घेऊन देहाचा देहपणा मोडून वर सेवा करवून घेतात, ही तुमची मोठी करामतच आहे आणि ही खरोखरच कमालीची आहे. आता इथे एकेरी का म्हणतात? कारण जिथे आपलं अत्यंतिक प्रेम असतं त्या भगवंताला आपण हे भगवंता, अहो भगवंता म्हणतो का हो? नाही, हे भगवंता, हे माऊली, हे सद्गुरुराया असं जे म्हणतो त्या अर्थाने नाथ महाराज इथे भगवंताबद्दल आणि सद्गुरूंबद्दल असं सांगतात की तू शंखासुराचा जीव घेतलास, भगवंताला सांगतात तू शंखासुराचा जीव घेतलास पण त्याचं शरीर म्हणजे शंख हातात वागवलास, तोच तू आज माझ्यामध्ये शिरून माझ्या शरीरालाही वागवत आहेस. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की आपण या देहाला मी म्हणतो, या जीवाला मी म्हणतो, पण खऱ्या अर्थाने हा देह म्हणजे मी आहे का? नाही. तर या देहाच्या आतमध्ये असणारा आत्मा जो आहे तो मी आहे. आणि हा आत्मा म्हणजे कोण आहे? हा आत्मा म्हणजे परमात्माच आहे. आणि म्हणूनच नाथ महाराज इथे म्हणतात की शंखातून मधुर आवाज निघतो ते वाजवणाऱ्याचं कौशल्य असतं, तसं मी जे जे बोलतो ते सगळं तुमच्या सत्तेमुळे असल्यानं फार शोभून दिसतं. तुम्ही अंतर्यामी राहिल्यानं माझं शरीर हालचाल करतं. तुमच्याच सत्तेनं माझी सगळी कर्म घडतात. तुम्ही स्वतः माझ्या देहाचं मी पण झालात. म्हणजे या देहातला जो मी आहे ना, तो मी म्हणजे तुम्ही आहात आणि म्हणून माझ्या देहाचं मी पण तुम्ही स्वतः झालात. तुमच्या प्राणानं माझा प्राण चळतो. म्हणजे जोपर्यंत हे चैतन्य आपल्या देहामध्ये आहे तोपर्यंतच आम्ही या देहामध्ये असणारे व्यान, उदान, समान, प्राण, अपान याचा काही ना काय जो काय आम्हाला अनुभव येतो तो अनुभवू शकतो. तुमच्या ज्ञानदृष्टीनं माझे नेत्र पाहतात. अर्थातच आतमध्ये आहे म्हणून दृष्टीला ज्ञान आहे. तुमच्या अवधानानं माझे कान ऐकतात. अर्थातच श्रोत्र हे जे श्रवणाची शक्ती आहे ती या भगवंतामुळेच आहे, या चैतन्यामुळे आहे. तुमच्या स्वादानं माझी रसना चाखते आणि तुमच्याच जाणपणानं माझी बुद्धी जाणते. ते हेच की पंचीकरणातलं सूक्ष्मदेहाचं जे आपण पाहतो ज्ञानेंद्रिय पंचक, त्यामध्ये श्रोत्र याची देवता जी दिशा आहे तिच्या योगानं शब्द श्रवण करता येतात. आणि या चक्षुदेवतेमुळेच, अर्थात हे जे आमचे नेत्र आहेत हे सूर्यदेवतेमुळे पाहण्याचं कार्य करतात. जिव्हा ही वरुण देवतेमुळे रसग्रहण करते. घ्राण हे अश्विनी कुमार देवतेमुळेच गंध हा घेऊ शकतात. म्हणजेच वेगवेगळ्या देवता ज्या आहेत त्या चैतन्यामुळेच जे काय आहे ते मी करू शकत आहे. म्हणून माझी जी बुद्धी आहे, जी निश्चय करते, ती ब्रह्मा या देवतेमुळे करू शकते. म्हणजे तुमच्याच शक्तीनं माझं मन चंचलपणा करतं, अर्थात मन संकल्प विकल्प करतं, याची देवता आहे चंद्रमा. आणि तुमच्याचमुळे अतिसोज्वळ विवेक माझ्यामध्ये उत्पन्न होतो. हे नाथ महाराज या भगवंताला सांगतात की माझ्या वाणीतील वक्तृत्व तुमचं मला अर्थ समजतो, पण तुमच्या ग्रहणशक्तीने माझं जागेपण तुमच्या सत्तेनं, आणि माझं स्वप्न तुमच्यामुळे आणि मी सुषुप्तीचा अनुभव घेतो तो तुमच्याच आनंदाने होय. जे जे विषय मी भोगतो त्यांचे भोगते पण तुमच्या अंगी लागतं. तुम्ही स्वतःबरोबर घेऊन मीपणानं मला जगात वागवता. तुम्ही सूत्रधार तर मी तुमच्या हातचं कळसूत्री भावलं आहे. बघा, नाथ महाराज जर इतकं सगळं म्हणजे भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान वसे गोदावरी तीर, तर भगवंतच असणारे नाथ महाराज आपल्या जनार्दन स्वामींना आणि भगवंताला असं म्हणतात की हे सगळं तुम्ही करता करविता आहात. तर आम्ही यातून खूप मोठं ज्ञान घेण्यासारखं आहे की स्वतःला हवं तसं सूत्र हलवून भगवंतच आपल्याकडून सगळं काही करवून घेत असतो. म्हणून यानंतर अहंकार, अभिमान सगळा काही टाकून द्यायचा आणि करते पण सद्गुरूंना अर्पण करायचं. जय हरी.
स्तोत्र, मंत्र, संपूर्ण भगवद्गीता, एकनाथी भागवत, भजन, भक्तिगीतं, डोहाळे, पाळणे, उखाणे व महिलांसाठी खास किचन टिप्स हे सर्व पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक व शेअर करायला विसरू नका.